ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आपल्याला एक सांगायचं म्हणजे माझा वाढदिवस आहे तारखेप्रमाणे 2 डिसेंबर, म्हणून अतुल कोलगेट यांनी मला एक पार्सल पाठवले, आत्ता मिळाले वाढदिवसानिमित्त. हे त्यांनी काही समजा पाठवलं असेल, सुकामेवा बहुतेक असेल ह्याच्यात, बरं बघूया. पण मला थोडंसं सांगायचं तुम्हाला की ही तिथीप्रमाणे जो वाढदिवस असतो तो माझा असतो दत्त पौर्णिमा, म्हणजे दत्त जन्म आहे त्या पौर्णिमेला. तर आता ही 4 तारखेला दत्तपौर्णिमा येते आणि त्या दिवशी ही मी तिथीप्रमाणे हा वाढदिवस थोडक्यात साजरा करतो. आता एक निमित्त फक्त वाढदिवसच असतं, पण प्रत्येक वर्षी आपण गेली जवळजवळ 33-34 वर्ष झालेत. जसं मी जास्त या देवदेवाच्या त्याच्यात शिरलो तेव्हापासून तर मी आता प्रत्येक दत्त पौर्णिमा जी आहे, दत्त महोत्सव, दत्त जन्मोत्सव हा दरवर्षी छोट्या मोठ्या प्रमाणात साजरा करतो. पण आता गेली 10 वर्षापासून जरा बऱ्यापैकी आपण ही जन्मोत्सव साजरा करत असतो आपल्या मंदिरामध्ये. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे माझा वाढदिवस हा तारखेप्रमाणे 2 डिसेंबर आहे, पण यावेळेस आता 4 डिसेंबरला ते दत्तपौर्णिमा येत असल्यामुळे वाढदिवस आपण त्या दिवशी साजरा करणार आहोत. आता सांगायचं आहे दुसरं काय की त्या दिवशी आता तुम्हाला बऱ्याच जणांना माहीत नसतं की काय कार्यक्रम असतात. तर यावर्षी आपण काय ठेवलेलं आहे, प्रत्येक वर्षी वेगवेगळे असतात, पण यावर्षी आता सध्या आपल्या मंदिरामध्ये गुरुपौर्णिमेपासून भावार्थ रामायण या ग्रंथाचं वाचन निरूपण हे रात्री 8 वाजता असतं दररोज, आणि त्याचं थेट प्रक्षेपण चालू असतं यूट्यूबवर सुद्धा. जरी कुणाला माहीत नसेल तर ते ऐकू शकतात तुम्ही. आणि त्याच कार्यक्रमाचं म्हणजे सोमवारी आपण काय करतो, सोमवारी पण सकाळी 10 वाजता शिवलीला अमृत या ग्रंथाचं वाचन निरूपण, त्यानंतर 12 वाजता भावार्थ रामायण या ग्रंथाचं वाचन निरूपण हे प्रत्येक सोमवारी असतं. आणि त्यानंतर महाआरती होऊन महाप्रसाद अन्नदान हा कार्यक्रम आपण तेव्हापासून चालू ठेवलेला आहे. रामायण बी आहे आणि नियमितप्रमाणे, कारण सोमवार हा निवडण्याचं कारण म्हणजे माझ्याकडे जी समजा काही समस्यासाठी मंडळी येतात त्यांनाही कुठला तरी वार असावा. पूर्वी कसं आमुष्यालाच फक्त मी पाहत असं, एरी कुणी आलं तर बघत असे, पण आता एक जरा थोडीशी माणसाची गर्दी वाढली असल्यामुळे आपण प्रत्येक सोमवारी मी मंदिरामध्ये थोडासा वेळ देतो एक दिवसाचा. कुणी येतं जातं, अगर मला भेटायला पण त्याच दिवशी कार्यक्रम बी असतो, आलेल्या माणसांना ऐकायला बी होतं, पुन्हा महाप्रसाद अन्नदान हा कार्यक्रम बी होतं. आणि त्यानंतर माझ्या समजा शंकेचं समाधान वगैरे आपण तुम्ही जे मंडळी येतात माझ्याकडे त्यांच्या शंकेचं निरसन वगैरे करण्यासाठी माझ्याकडे थांबलं जातं. तर अशा पद्धतीने आपण गुरुपौर्णिमेपासून ही एक 8 दिवसाला आपण कार्यक्रम चालू केलेले आहेत. आणि रामायण असल्यामुळे आता या गुरुपौर्णिमेला आपण सकाळी 7 वाजता जे भावार्थ रामायणामध्ये ब्रह्मपत्र म्हणून जे असतो ते ब्रह्मपत्राचा कार्यक्रम आपण सकाळी 7 ते म्हणजे दिवसभरासाठी 4-5 वाजेपर्यंत चालणार आहे. पण मध्यंतरी 1 तासाची आपण सुट्टी घेतोय. कशासाठी सुट्टी घेतो? दत्त जन्माचं जे आहे कार्यक्रम आपलं हे गुरुचरित्र पारायण वगैरे, त्यानंतर फुलं उधळणे आणि महिला असतात आपल्याकडे आलेले भक्तजन, त्यांच्यासाठी समजा ते बऱ्याचशा महिला पाळणे वगैरे दत्तजन्माचा उत्सव साजरा करतात, त्यांच्यासाठी एक तासाचा मध्ये अवधी दिलेला आहे आपण. आणि दिवसभर आपल्याला हे ब्रह्मपत्र हे कार्यक्रम चालणार आहे. त्यानंतर त्याच कार्यक्रम चालू असताना सुद्धा समजा दत्त महोत्सव झाला, समजा हे झालं, पाळणे वगैरे झाल्यानंतर प्रसादाची व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर प्रसाद चालू राहील जसे मंडळी होतील तसं, आणि हे कार्यक्रमही चालू राहणार आहे. हे तुम्हाला सांगण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे फक्त. तर माहिती द्यायची नेमके काय आपण दत्तगुरु पौर्णिमेला आपण काय करायला लागलो. तर अशा पद्धतीनं कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे, आयोजन केलेलं आहे. तुम्ही जवळपास कुठे असाल आणि तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी तुम्ही अवश्य या. आपल्या दत्तगुरूचा जन्मोत्सव पण आहे आणि भावार्थ रामायण या ग्रंथाचं म्हणजे ब्रह्मपत्र म्हणून जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम पण आहे आणि महाप्रसाद हे आपल्याला आहे. तरी तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला आणि तुम्हाला शक्य असेल तर या कार्यक्रमाचा तुम्ही अवश्य लाभ घ्यावा अशी मी माझ्यातर्फे माझ्या वाढदिवसानिमित्त तुम्हाला विनंती बी करतो आणि देवस्थानाकडून बी विनंती करतो की तुम्हाला थोडक्यात या व्हिडिओद्वारे हे आमंत्रण आहे, तुम्ही या. तर आता जास्त बोलत नाही, फक्त याच्यासाठीच फक्त मी सांगण्यासाठी आजचा व्हिडिओ जास्त लांबवत नाही. तर आपला निरोप घेतो, परत भेटणारच आहे पुढील कार्यक्रमात. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधानी राहा.